कबनूर येथे दुचाकीवर बसून वजन काट्यावर गांजा विक्री करणाऱ्या तीन तरुणांना पोलिसांनी रंगेहात पकडलंय. तब्बल पावणे दोन किलो गांजासह तिघांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. विजय अशोक ढोणुक्षे वय वर्ष बावीस, राहणार विकासनगर शहापूर. मनोज रमेश देवरेड्डी वय वर्ष तेवीस, राहणार माढा कॉलनी शहापूर. रेकॉर्डवरील गुन्हेगार सौरभ जयकुमार काडाप्पा वय वर्ष अठ्ठावीस, राहणार काडाप्पामळा कबनूर अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून एकोणीस हजार तीनशे अडुसष्ट रुपयांचं गांजा, तीन मोबाईल, दुचाकी असं एकूण एक लाख चार हजार आठशे अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कबनूर येथील काडाप्पामळा परिसरात गांजा विक्रीसाठी ते येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तेथे सापळा रचला आणि यावेळी तिघेजण दुचाकीवरून येत गांजा विक्रीसाठी थांबल्याचं दिसलं. त्वरित पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली. तिघांना पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिक पिशवीमध्ये ओलसर हिरव्या व तपकिरी रंगाचा सुकलेला गांजा मिळाला. तिघांवर गुन्हा दाखल करून न्यायालयासमोर हजर केला असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे अधिक तपास करीत आहेत. दरम्यान वजन काटा आणि गांजा विक्री संशयित तिघे विविध भागात दुचाकीवरून गांजा विक्री करतात. विशेष म्हणजे सोबत वजन काटाही असतो. प्लास्टिकच्या पिशवीला सुकलेला गांजा भरून नेतात. मागणीनुसार वजन काट्यावर वजन करून देतात आणि अशा पद्धतीनं तिघेजण गांजा विक्री करत असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.